नगर परिषद रस्त्यावर वंचितचे मत्स्यपालन आंदोलन, डबक्यात वंचितने सोडले मासे. सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 26 जुलै 2021 ला राज्य महामार्गापासून 500 मीटर अंतरावर दारू दुकानांना परवाना देणे बंद करा असे निर्देश दिले होते. यवतमाळ ते दारव्हा हा राज्य महामार्ग असून दारू दुकानाचे परवाने धोक्यात आले होते. म्हणून दारू दुकानाला संरक्षण देण्यासाठी तत्कालीन नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांनी प्रतिज्ञापत्र सादर करून रस्त्याची देखभाल व दुरुस्तीची जबाबदारी स्वीकारली व तो महामार्ग नगर परिषद हद्दीमध्ये समाविष्ट करून घेतला. नगर परिषदेने दारू दुकानाची सुरक्षा तर केली, मात्र रस्त्याची देखभाल दुरुस्तीची जबाबदारी पार न पाडल्यामुळे शेकडो वाहन चालकांचे जीव मात्र धोक्यात घातले. पावसाळ्याचे दिवस असताना दर्डा नगरजवळील रेल्वे क्रॉसिंगजवळ तलाव सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. या रस्त्यावरून प्रचंड वाहतूक होत असून खड्डे पावसाने भरल्यामुळे खड्ड्याच्या खोलीचा दुचाकी वाहन चालकांना अंदाज येत नाही. त्यामुळे अनेकांचे अपघात या ठिकाणी झाले आहेत आणि म्हणूनच नगर परिषदेचे लक्ष वेधण्याकरिता वंचित बहुजन आघाडी जिल्हा यवतमाळचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांनी पावसाळी पाण्याच्या खड्ड्यात मासे सोडून नगर परिषदेच्या दुर्लक्षित धोरणाचा निषेध नोंदवलाय. या निषेध आंदोलनात डॉक्टर नीरज वाघमारे, जिल्हाध्यक्ष शिवदास कांबळे, जिल्हा महासचिव धम्मवती वासनिक, अध्यक्षा महिला आघाडी आकाशवाणी अध्यक्ष युवा आघाडी पुष्पाताई शिरसाट, जिल्हा महासचिव सरला चचाणे, जिल्हा महासचिव रत्नमाला कांबळे, शहर महासचिव संध्या काळे, उपाध्यक्ष भारतीय सावते, सचिव मीना रणित, उपाध्यक्ष गजानन सावळे, शहराध्यक्ष प्रमोद पाटील, शहर महासचिव वंदनाताई आटे, मायाताई लोखंडे, चंद्रकला मेश्राम, स्नेहा वानखडे, सरस्वती खाडे, राहुल रामटेके, विलास वाघमारे, गजानन कोकाटे, नामदेव इंगोले, निलेश देवतळे, निलेश थूल, गजू सलामे, अमन राऊत, अस्लम पठाण, किरण रुपनर, अभि टकले, शोभना कोटंबे, निशा निमकर, सुकेशनी खोब्रागडे, गोवर्धन मनवर, बाबूलाल वाकोडे इत्यादी कार्यकर्ते हजर होते. LIVE NEWS CHANNEL महाराष्ट्र प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.
रोज कमीत कमी 10 ते 20 लोकांचा ॲक्सिडेंट होत आहे. तिथे एवढा मोठा खड्डा पडलेला आहे, नगर परिषद दिसत नाही आहे. काही वर्षापूर्वी शासनाने एक GR काढला होता, त्याच्यामध्ये हायवेपासून 500 मीटरचे जे दुकान आहे, दारूचे दुकान आहे, ते बंद करण्याचा आदेश होता. त्यामुळे हा जो आधी हायवे होता हा PWDच्या अखत्यारीमध्ये होता, पण यवतमाळच्या स्थानिक प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी दारूचे दुकान वाचवण्याकरिता हा जो हायवे आहे नगर परिषद करिता मेंटेनन्ससाठी मागून घेतला, स्वतःहून ओढून घेतला. पण ते घेतल्यानंतर दारूचे दुकान तर वाचले, पण लोकांचा जीव मात्र इथं वाचायला कुठेही खाली नाही. त्यामुळे नगर परिषदचा निषेध म्हणून आज आम्ही या पाणी जे साचलेलं आहे तिथे आम्ही स्वतः मत्स्यपालन करत आहोत, त्याच्यासाठी तिथे आज आम्ही मासे सोडलेले आहे आणि नगर परिषद प्रशासनाचा वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही निषेध करतो. धन्यवाद. असं आहे थोडं, हा.
नगर परिषद प्रशासनाचा निषेध असो, निषेध असो. नगर परिषद प्रशासनाचा निषेध असो. यवतमाळ नगर परिषदेचा, यवतमाळ नगर प्रशासनाचा, वंचित बहुजन आघाडी, वंचित.